भरतपुर येथे दारूबंदी करा, गावातील महिलांचे बाळापूर पोलिसांना निवेदन. बाळापूर तालुक्यातील भरतपुर येथे दारूबंदी करण्यात यावी यासाठी भरतपुर येथील महिलांनी थेट बाळापूर पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार अनिल जुमळे यांना निवेदन देण्यात आलं.
भरतपुर येथे अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. महिलांनी ग्रामसभेमध्ये हा विषय घेऊन ठराव पास करण्यात आला. तसेच माझोड फाटा येथे सुद्धा अवैध दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. ही अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी याबाबतचं निवेदन भरतपुर येथील महिलांनी बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांना देण्यात आलं. यावेळी निवेदन देतेवेळी भरतपुर येथील महिला उपस्थित होत्या.
आम्ही या ठिकाणी बाळापूरला पोलीस स्टेशनमध्ये दारू अवैध दारू विक्री बंदीसाठी आलेलो आहोत. गावातील सर्व महिला महिलांच्या समस्या आणि दारूमुळे होणारे त्यांच्या कुटुंबावरील परिणाम किंवा दुष्परिणाम, त्यांच्या आरोग्यावरील दुष्परिणाम ह्या सर्वांसाठी दा गावातील अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे यासाठी आम्ही आदरणीय ठाणेदार सरांकडे निवेदन दिलेले आहे आणि सरांनी पूर्णपणे सहकार्य करू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. सोबत गावातील सर्व महिला आहेत की महिलांच्या ह्या ज्या समस्या आहेत किंवा गावातील हे जी दारूची जी समस्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि लहान मुलं किंवा किशोरवयीन मुलंसुद्धा ह्या व्यसनाकडे वळलेले आहेत, त्यासाठी दारूबंदी करणं अतिशय आवश्यक आहे. करिता आम्ही येथे सर्व आलेलो आहोत.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.